जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
वडगाव नगरपालिकेत गेली 5 वर्ष नगराध्यक्ष पद भूषवलेले नगराध्यक्ष परत यावेळी प्रणिता सालपे वाहिनी युवक क्रांतीच्या माध्यमातून 20 जणांसोबत निवडणूक लढवत आहेत. मागील 5 वर्षात त्यांनी 5 कोटीचं क्रीडांगण मंजूर केलं, तसेच 542 कुटुंबाला घरकुल योजना मंजूर करून दिली. गावात नाना नानी पार्क उभारलं, गणेश मंदिराजवळ सुशोभीकरण केलं. क्रीडांगण लाईट हाय मास्ट वडगाव नगरपालिका चौकांमध्ये आयलँड वृक्षारोपण केलं. मॉर्निंग वॉकसाठी व्यायामाचं साहित्य ओपन जिममध्ये बसवलं इत्यादी कामं त्यांनी कोल्हापूर, पुणे, मुंबई, दिल्ली वगैरे या ठिकाणी मंत्र्यांच्या गाठीभेटी घेऊन वडगावच्या विकासासाठी वडगावच्या जनतेस मोलाचं सहकार्य केलं. त्यामुळे गावातील बहुसंख्य मतदार श्री मोहन माळी साहेब यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहेत. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मंगलेकर, इचलकरंजी.
क्रीडांगणासाठी 5 कोटी रुपये, पंतप्रधान घरकुल योजनेतून 542 कुटुंबांना घर मंजुरी देण्याचे काम मोहनलाल माळी यांनी केले आहे. शहराचे सौंदर्य वाढावे यासाठी ठिकठिकाणी हायमास्ट, नगरपालिका चौकात हायलंड, तलावा शेजारी गणेश बागची निर्मिती, मराठा भवनाची उभारणी, मुस्लिम समाजासाठी कब्रस्थान दुरुस्तीसाठी निधी देण्याचे काम माळी यांनी केले आहे. शहराचा विकास करत असताना ज्या आपल्या हक्काचा वॉर्ड 4 मधील मतदारांनी नेहमी साथ दिली त्यांच्यासाठी देखील शेटजींनी कामे केली. येथे शिवराज्य भवन उभारत अभ्यासिकेची सोय उपलब्ध करून दिली आहे. ओपन जिम, शिवाजीनगर बाग सुशोभीकरण, रस्ते गटारी अशी असंख्य कामे मोहनलाल माळी यांनी केली आहे. वडगावच्या जनतेने लोकनियुक्त नगराध्यक्ष पदावर विराजमान होण्याची संधी दिली. यापासून मोहनलाल माळी यांनी शहराच्या विकासासाठी सातत्यपूर्ण काम केले. आपल्या शहराला चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी मुंबई, दिल्ली, पुणे, कोल्हापूर येथे वारंवार भेटी देत मंत्री अधिकारी यांच्याकडे पाठपुरावा केला आहे. आज नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रविता सालपे वहिनी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व 20 सहकारी वडगावच्या जनतेसमोर कौल मागण्यासाठी येत आहोत. पैशांच्या खेळात आमचं कामच बोलेल हा आमचा विश्वास आहे. वडगावची जनता देखील सजग व हुशार आहे. सर्वसामान्य लोकांचे प्रतिनिधी कोण हे त्यांना चांगले माहिती आहे. ते आम्हा सर्वांना पुन्हा चांगले काम करण्याची संधी देतील हा विश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.